या गोंधळाचं आज एकशे साठ किलो Mutton आणि तांदळाचे पन्नास किलोचे वडे. तर सगळी गावातली मंडळी आहेत आणि खास करून महिला वर्ग गावातले येत असतात आणि सगळ्यांची जी कार्य असतात त्याच्यात सगळ्यांचं सहकार्य असतं, त्यामुळे एक मोठा कार्यक्रम पार पाडत असतो. तर मंडळी फायनली आता Mutton बघताय, काकी आजी आपल्याला इकडे दाखवेल. झालं ना काकी आजी, हे रेडी झालं ना? हा बघा रस्सा, रस्सा वाला. आणि हे सुका आहे काय? हे बघा हे सुका दाखवतो तुम्हाला, जबरदस्त एकदम. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुयोग, तुमचा सुयोग पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आज आहे दादाचा गोंधळ आणि लग्नाचा चौथा दिवस. खूप मजा केली, खूप धमाल आली. आणि आज आपल्या या गावा ठिकाणी गोंधळ कसा असतो, आमच्या या कोकणपट्टीला अलिबाग विभागाला गोंधळ कसा असतो हे तुम्हाला नक्की बघायला भेटेल. आता जस्ट पूजा पण चालू आहे, ते पण दाखवीन. आणि मागे सगळी मटणाची तयारी चालू आहे. एकशे साठ किलो Mutton आहे आणि अगदी आपली गावातली जी पद्धत असते पारंपरिक पद्धतीने संपूर्ण गाव एकत्र येतो आणि ज्याच्याकडे लग्नाचं कार्य असतं ते कार्य पार पाडायला मदत करत असतो. तर सगळा गावातला महिला वर्ग येईल आणि Mutton मस्तपैकी बनणार आहे. संध्याकाळी संध्याकाळचा गोंधळ आहे, त्यामुळे संध्याकाळी सगळी मंडळी येईल. एक आठ आठ साडेआठ वाजता जेवणाची सुरुवात होईल. हा सगळा एक्सपिरियन्स तुम्हाला बघायला भेटणार आहे. आतापर्यंत SUYOG LIFESTYLE या तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून द्या, हे तुमचं प्रेम आहे. आणि व्हिडिओ लेट येतात थोडेसे, कारण लग्नाची गडबड चालू आहे, त्यामुळे तुम्ही समजून घ्याल. आता सगळा महिला वर्ग यायला सुरुवात पण झालेली आहे, Mutton पण आलेलं आहे, ऑर्डर दिलेली आपण आपल्या जवळच्याच गावामध्ये. तर खूप मजा, हा सगळा एक्सपिरियन्स तुमच्या गावात सुद्धा असेल तर नक्की कमेंट करा आणि आम्हाला नक्की कळवा. खूप आनंद होतो, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की एन्जॉय कराल अशी आशा बाळगतो. आणि बघा तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा.
लवकर येई हो गण राया लवकर येई गण राया लवकर येई हो गण राया लवकर येई गण राया लवकर येई हो गण राया लवकर येई गण राया लवकर.
पाच मेमरी, पाळ मेमरी, कुत्रे पठार, जेजुरी, धामडी, कोथरूड, बाला अंदुरी, ज्या ज्या ठिकाणी देवानी दैत्य बदलेले आहेत त्या त्या ठिकाणी देवानी असे सगळं घेतले आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये खरोखर लग्न झाल्यानंतर आपल्या कुलाचं कुलदैवत आहे, त्यांचे मानपान देण्याचा आणि खरोखर लग्न झाल्यानंतर प्रथम दादा आपल्या संसाराची सुरुवात हे कुलाचं कुलदैवत आहे, तर त्यांचा मान सन्मान करूनच करायचे असतं आणि ते आपण पाळतो. आणि आज खरोखर समीर दादा, स्वप्नाली ताई आणि निकेश दादा, सायली ताई, खरोखर त्यांच्या आज लग्नाचा आणि खरोखर भाग्य असं आहे की दोन्ही भावांचं एकत्र असा गोंधळ होत आहे. म्हणजे तुमचं प्रेम कुठेही कधीही तुटणार नाही. तुमचं दोघं आली आली हो गोंधळाला, गोंधळाला आली तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आली, आली आली हो गोंधळाला, गोंधळाला आई, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई, आली आली हो गोंधळाला, गोंधळाला आली. भगवान शंकराचा अवतार आहे आणि खरोखर दादा कधी पण तुम्ही संकटात ह्याचं नाव घ्या, काल भैरव तो धावून येणार. म्हणून हा काल भैरव, हा काल भैरव संकटात येतो धावून आणि हाती डमरू त्रिशूल गोसावी होऊन. हा काल भैरव संकटात येतो धावून, हा काल भैरव संकटात येतो धावून, हाती डमरू त्रिशूल गोसावी होऊन. हाती डमरू त्रिशूल गोसावी होऊन, हाती डमरू त्रिशूल गोसावी होऊन.
तर मंडळी Mutton तर कटिंग होऊन आलेलं आहे, धुतलं वगैरे मस्तपैकी. आणि हे बघा आता तयारी चालू आहे, मसाले वगैरे टाकलेले आहेत. शेफ दादी आजी काकी.
काकी आजी किती किलो आहे Mutton? दीडशे किलो आपलं,
एकशे साठ किलो.
एकशे साठ किलो यायचं.
या साठ.
हे बघा, लग्नाचं जर तुम्हाला जेवणाची ऑर्डर द्यायची असेल तर काकी आजी आहेत, दादी आजी आहे, काकी आहेत, सगळ्या ऑर्डर घेतील. नंबर तुम्हाला इथे मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर काही असेल लग्न, अगदी गोंधळाची असेल, हळदींचं जेवण असेल, लग्नाचं जेवण असेल, सगळ्या ऑर्डरले स्वी ऑर्डर स्वीकारल्या जातील इकडे. इकडे कांदा कापायची तयारी चालू आहे, बघता तुम्ही. आणि आता सगळा महिला वर्ग हळूहळू यायला सुरुवात होईल. दुर्वेशची आहे. काय चालू आहे? वाटणाची तयारी ना, कांदा मारून घेतात ते. तर मंडळी Mutton तर फायनली आलेलं आहे आणि Mutton शिजवायची पण प्रोसिजर आता चालू झालेली आहे. बाकी कांदा कापतात आणि काम चालूच आहे. तुम्ही पण आनंद घ्या. व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हो, वडे तर दाखवायला पाहिजेत ना आपल्याकडचे गोंधळाचे. आणि समीर ना, दोघांचा गोंधळ आहे. किती किलोचे इथे?
चाळीस किलो.
चाळीस किलो ना?
आणि दहा किलो गहू, दहा किलो गहू, दोन्ही मिळून पन्नास.
पन्नास किलोचे आहेत आपले वडे. तुम्ही सांगाल तेव्हा काय. हम्म हो, असून दे, चिवडा वाटता तुम्ही, चिवडा वाटताना घ्यायला पाहिजे तुम्हाला. मग म्हणजे इकडे कांदा कापायचं काम चालू आहे आणि इकडे वडे थापायचं काम चालू आहे. हो. तर मंडळी फायनली <coughs> लग्नाचे वडे चालू आहेत. पन्नास किलोचे लग्नाचे वडे आहेत. दोघांचे गोंधळ आहेत. दादाचं लग्न सहा महिन्यापूर्वी झालेलं आहे. या दादाचं लग्न आज म्हणजे गोंधळ आटपतंय आणि या गोंधळाचं आज एकशे साठ किलो Mutton आणि तांदळाचे पन्नास किलोचे वडे.
तर सगळी गावातली मंडळी आहेत आणि खास करून महिला वर्ग गावातले येत असतात आणि सगळ्यांची जी कार्य असतात त्याच्यात सगळ्यांचं सहकार्य असतं, त्यामुळे एक मोठा कार्यक्रम पार पाडत असतो. तर ही सगळी गावची मजा ही शहरात कधी येणार नाही आणि जर ही मजा बघायची असेल तर तुम्हाला गावात यावं लागेल. तर आतापर्यंत आपले व्हिडिओ आवड आवडत असतील तर कमेंट नक्की करून कळवा. तर मंडळी फायनली आता Mutton बघताय, काकी आजी आपल्याला इकडे दाखवेल.
हा, तिकडे घेतलंय बघ ते वाड्याला ते
झालं ना काकी आजी, हे रेडी झालं ना?
झाला रस्सा.
हा बघा रस्सा, रस्सावाला. आणि हे सुका आहे काय?
हे सुक्का आहे.
हे बघा हे सुका दाखवतो तुम्हाला, जबरदस्त एकदम. आणि तिकडे चिकन आहे, अजून पण चालू आहे, तयारी चालू आहे आपली. चुले बघताय तुम्ही.
हो, ते चिकन.
आणि हे बघा इकडे मटणाची पण तयारी चालू आहे. ऑर्डर द्यायची असेल ना तुम्हाला, मी नंबर डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे, सगळी तर ऑर्डर घेतली जाईल आपली. काय काकी?
हो.
<laughs> तर मंडळी आजचा आपला गोंधळाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा, खूप साऱ्या कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर न चुकता चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत आता घेतो तुमची रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. कारण तुम्ही मजेत तर आम्ही मजेत. धन्यवाद मंडळी. चला.